श्रीराम. परमचैतन्य काणेमहाराज बेळगाव यांची प्रवचनं गुरुदरबार सेवा मंडळाने प्रसिद्ध केली आहेत. त्या प्रवचनांचे लेखक श्रीयुत वसंतराव गोखले. दिनांक 20 ऑगस्ट 1968. देहात नैमिष्यारण्य कोठे आहे? रोज आपलं नामावरच बोलणं चाललं आहे, कारण जगात नामाशिवाय काही नाही. काल आपण सर्व इंद्रिय एकत्र करून, सर्व शक्ती एकत्र करून, म्हणजेच समन्वय करून भगवंताचं नाम घेतलं तर भगवत प्राप्ती जरूर होते हे पाहिलं. सद्वासना आणि असद्वासना यांचा मिलाफ करूनच नाम घ्या असं काल सांगितलं, परंतु हे नाम कोणी घेत नाही. म्हणूनच पुन्हा पुन्हा जन्माला येणं आणि मरणं हा नित्यक्रम चालू आहे. प्रत्येक जण मृत्यूला घाबरतो. वास्तविक मृत्यू हा देहाला आहे. जीव हा देहभावाशी तादात्म्य झाल्याने मृत्यूला घाबरतो. त्यामुळेच पुन्हा पुन्हा तो गर्भवास नको असं वाटतं. त्या यातना पाहून नको जन्म असं वाटतं. परंतु संत मात्र देवापाशी काय मागणं मागतात की देवा, तुझी आठवण होणार असेल आणि संतसंग घडणार असेल तर आम्हाला खुशाल गर्भवास दे. हेची दान देगा देवा, तुझा विसर न व्हावा. गुण गाईन आवडी, हेची माझी सर्व जोडी. न लगे मुक्ती आणि धनसंपदा, संत संग देई सदा. तुका म्हणे गर्भवासी, सुखे घालावे आम्हासी. महाराज म्हणतात, तुझी आठवण जर होणार असेल तर आम्ही सुखाने गर्भवास सोसू, कारण आठवणीची साठवण असेल तर गर्भवासाची भीतीच नाही. आणि खरोखरीच असा जर पुण्यवान जीव जन्माला आला तर मातेची कूस धन्य होईल. त्यांच्यासाठीच महाराजांनी हे मागणं केलं आहे. पुन्हा जन्माला येऊ नये ही सामान्य जीवाची भावना असते, त्यात नुसती आशा असते, पण कृती शून्यच असते. असं मागणं करायचं तर आकाशगंगेतलं पाणी पिण्याची ताकद हवी. खांडववन कामासुराने खाल्लं, विषय हे खंड, तेच खांडववन नामाचा अग्नी लागल्याबरोबर जळून खाक झालं. आपण कसे आहोत तर आशा निराशेच्या लाटांवर जगणारे आणि मृगजळाचं पाणी पिणारे. मग आपल्याला ही ज्ञानगंगा कशी मिळणार? तेव्हा त्यासाठी नामाग्नीच हवा. यासाठीच तर संत एकसारखं सांगतात की नाम घ्या. या भवसागरातून पार व्हायचं तर नामनौका तयार करा. म्हणजे लाकडाची नाव घेऊन समुद्रातून तरून जाता येतं, तसं भवनदी पार जाता येईल. खळाळत्या पाण्यात उलटी नाव हाकायची आहे, त्यासाठी खांदे बळकट हवेत. साध्या नावेत जसं श्वास रोखून ती वलवावी लागते, तसंच इथे एकाग्र चित्ताने नामनौका हाकावी लागते. कारण परमार्थात सर्व गोष्टी उलट्याच असतात.
उलटे वागणे म्हणजेच संत. उलटे का वागतात? जर त्यांच्या दृष्टीसमोर संपूर्ण चित्र उभं असतं म्हणून तसं वागावं लागतं. ते जगात राहून कमलपत्र पाण्यापासून अलिप्त असतं तसे अलिप्त असतात. संत स्वानुभवाच्या गोष्टी सांगतात. त्यांनी नामाची सनद दिली आहे आणि म्हणतात तिचा उपभोग घे, यावत चंद्र दिवाकरौ ती सनद वापर. चंद्र म्हणजेच मन आणि सूर्य म्हणजे आत्मस्वरूप. नामाच्या तपाने नामसूर्य तापला तर मनाचं पाणी आटून जातं आणि मग त्या मनात कर्माचं प्रतिबिंब पडू शकत नाही. कर्माचा चिखल वाळून जातो, कर्मभोग संपतो. असं हे नामतप. संतांचं आचरण तसं असल्याने ते देवाकडे दान मागतात, भिक्षा नव्हे. दान आणि भिक्षा यात फरक आहे. दात्याजवळ दान मागायचं असतं. दाता एक रघुनंदन असं समर्थ म्हणतात. म्हणून तुझी अखंड आठवण होणार असेल तर मग गर्भवासाची पर्वा नाही. वास्तविक भगवंतांनी सांगून ठेवलंय की हे जीवा, तू माझाच अंश आहेस. असं आहे तर मग जीव एवढे दुःख अपेष्टा का भोगतो? त्याचं कारण जीवाला ती जाणीव नाही. संत मात्र परब्रह्म स्वरूपच मी आहे ही जाणीव ठेवून असतात, म्हणून त्यांना समत्व प्राप्त झालेलं असतं. आईवर जसा विश्वास ठेवतो तसाच विश्वास गुरु माऊलीवर हवा, म्हणजे भगवत दर्शन होतं. त्यासाठी नामतप हवंच. ते कुठे करायचं? भारतात पुष्कळ तपोभूमी आहेत. नैमिषारण्याचा उल्लेख पुष्कळ पोथ्यांमधून आलाय. परंतु हे नैमिषारण्य कुठे आहे? अयोध्येजवळ नैमिषारण्य म्हणून एक स्टेशन आहे. ते नैमिषारण्य देहात कुठे आहे याचा विचार केला पाहिजे, कारण सर्वांनाच काही नैमिषारण्यात जाता येणं शक्य नाही. डोळ्याच्या पापण्यांची आपण जी उघडझाप करतो तिला निमिष म्हणतात आणि पापणी न लावता पाहणं ह्याला अनिमिष दृष्टी म्हणतात. योग्यांची दृष्टी अर्धोन्मिलित असते. नासिकाग्रावर दृष्टी लावली तर त्याला ध्रुव दृष्टी म्हणतात, कारण नासिकाग्राला ध्रुव अशी संज्ञा आहे. तेव्हा अशी जी अर्धोन्मिलित दृष्टी तेच शरीरात नैमिषारण्य होय. अशी दृष्टी लावली असता अंतर्दृष्टी उघडते आणि त्या ठिकाणी ज्ञानप्रकाशात भगवत दर्शन होतं. असं हे नामतप नैमिषारण्यात करायचं आहे. आता पुराणात काय सांगितलंय की भगवान शंकर आणि पार्वती माता म्हणजे माया या अरण्यात परमानंदात राहत होते. पुराण म्हणजे गत इतिहास, तेव्हा इतिहास आणि पुराण दोन्ही एकच.
पुराणांची सुरुवात नेहमी शंकर पार्वती यांच्यापासून होते. शंकर म्हणजे आदितत्व आणि पार्वती हीच माया. हिमालयाची 3 प्रमुख शिखरं आहेत असं वर्णन आहे. शिखरावर शंकराचं वास्तव्य असतं, हे चांदीचं आहे. दुसरं शिखर सुवर्णाचं असून ते ब्रह्मदेवाचं आहे आणि तिसरं विष्णूचं मरगजा म्हणजे माणकांचं आहे. यालाच त्रिकूट असं म्हणतात. देहात पाहिलं तर हिमालय डोक्यात आहे, म्हणजे मेंदू हा हिमालय. तो बर्फापेक्षा थंड असून हिमशिखरावर असतात तशा नीलरेषा त्याच्यावर असतात. मेंदूभोवती पाणी असल्याने तो थंड असतो. शिवाय तो थंड राहावा म्हणूनच डोक्यावर तेल घालतात. असो, अशा या कैलास पर्वतावर शंकरांनी आपल्या डाव्या अंगावर पार्वती म्हणजे माया घेतली आहे असं वर्णन आहे. अंकानाम वामनो गतिः असं म्हटलेलं आहे. शरीरातही सर्व इंद्रिय चालवणारी विद्युत शक्ती डाव्या बाजूला आहे. मुख्य हृदय हेही डाव्या बाजूला आहे, म्हणजे शक्तीचं स्थान डाव्या बाजूला आहे. हीच माया वामांकी बसली आहे असं वर्णन आहे. कैलासावर शंकराचा आणि मायेचा संवाद झाला. माया म्हणाली की इथे पुष्कळ योगी वास्तव्य करतात, त्यामुळे इतकी वर्ष झाली लग्न झाल्यास तरी खरं संसार सुख काय ते मात्र मला मिळालं नाही. शंकर म्हणाले की ठीक आहे. मग शंकरांनी तिथे कोणासही येण्यास बंदी घातली आणि त्या प्रदेशात त्यांचा वस्त्रविरहित असा नाच क्रीडा सुरू झाली. तिथे वस्त्रविरहित याचा अर्थ देहभावविरहित असा घ्यायचा. तेव्हा देहभावविरहित होऊन परमानंदात ते मग्न झाले आणि माया त्यांच्यात लीन झाली. ज्यांची देहबुद्धी लोप पावलेली असते त्यांनाच त्रिकुटावर जाता येतं, त्यांना शुद्ध राहतच नाही. पुढे काय झालं की बुध तिथे गेला. बुध म्हणजे चंद्राला गुरुपासून झालेला मुलगा. बुध म्हणजेच बुद्धी, तेव्हा तिला कैलासापर्यंत कुठला प्रवेश मिळणार? पार्वतीने बुधाला पाहिलं मात्र ती लगेच म्हणाली, आम्ही चंद्राला जवळ केला परंतु तो गुरुपत्नीशी एक झाला, तुला आम्ही कसे जवळ करणार? बुद्धीने येण्याचं हे स्थान नव्हे. मग तिने शाप दिला की या अरण्यात जो कोणी येईल तो स्त्री भावास प्राप्त होईल. बुध हा तत्काळ स्त्री भावाला प्राप्त झाला. बुद्धी म्हणजे मनाचीच एक अवस्था आहे आणि चंद्र म्हणजेच मन, असा हा अन्योन्य संबंध आहे. म्हणून नवग्रहात बुध हा ग्रह षंढच ठरलाय. शेवटी बुध जगदंबेला म्हणजे पार्वतीला शरण गेला. तेव्हा 6 महिने दिवस म्हणजे 6 महिने पुरुषभाव आणि 6 महिने रात्र म्हणजे स्त्रीभाव प्राप्त होईल असं तिनं सांगितलं. हेच उत्तरायण आणि दक्षिणायन होय.
पुढे मग बुधाचं पुरुरव्याशी लग्न झालं. नभोमंडळात पुरुरवा तारा हा नेहमीच दक्षिणायनातच उगवतो. त्या काळात बुधाला स्त्रीभाव प्राप्त होतो. त्याला पुरुरवापासून जी संतती झाली तोच चंद्रवंश होय. म्हणजे हे सर्व मनाचेच खेळ आहेत, कारण मन म्हणजे चंद्र, तेव्हा त्याचा वंश हे त्याचेच खेळ आहेत. पुढे उत्तरायणात बुधाला पुरुषभाव प्राप्त झाला, त्यावेळी झालेली संतती सूर्यवंशाची सुरुवात होय. त्या काळात केवळ इच्छाशक्तीने संतती होत असे. संतती व्हावी अशी दोघांची पूर्ण इच्छा झाली की त्या इच्छाशक्तीनेच संतती होई. प्रत्यक्ष संयोग होण्याची आवश्यकता नसे. शरीरात पाहिलं तरी त्रिकुटाकडे जायला दोन मार्ग आहेत. डावी नाकपुडी ही चंद्रनाडी आणि उजवी नाकपुडी ही सूर्यनाडी. तिसरी मधली नाडी सुषुम्ना म्हणजे जगदंबाच ती. या तिन्ही नाड्या थेट त्रिकुटापर्यंत जातात आणि त्या मुक्त असल्यामुळे शंकर त्यांचं स्वागत करतात. तिथे गेल्यावर ओंकार स्वरूप भगवंताची प्राप्ती होते. कुंडलिनी शक्ती ही जागृत होताच थेट त्या स्थानाला येते. गणपतीचं स्थान मूलाधार चक्राखाली आहे. तिथेच या शारदेचं म्हणजे शक्तीचं स्थान आहे. सूर्याचा, आत्मसूर्याचा सारथी अरुण आहे, पण तो पांगळा आहे. पांगळा का? तर मन हे तिथे पांगुळतं. मनाची सर्व धाव तिथे खुंटते, म्हणजे पायांचा उपयोग होऊ शकत नाही, ते लुळे पडतात. मग तेच मन अरुण झाल्यावर अचल होतं, म्हणजे शुद्ध होतं. चंचल मन हे दोषी आहे. अचल मन ही भगवंताची विभूती आहे. मन अचल करणं म्हणजे त्याची विभूती करण्यासारखंच आहे. हे सगळं एका नामामुळेच साध्य होतं आणि मग शिखर म्हणजे श्रीशैल्य पर्वतापर्यंत जाता येतं. तेव्हा सर्वांनी निष्ठेने आणि श्रद्धेने नाम घ्यावं. उगाच जास्त विचार करू नये. देहात चितशक्तीचं कार्य अखंड चालूच आहे. सतत विद्युत प्रवाह चालूच आहे. तिची विश्रांती म्हणजे देहाचं मरणच होय. तिने विश्रांती घेतली तर देह थंडगार होऊन पडतो. संत हे जिवंतपणीच हा देह गार करून ठेवतात. तीच साम्यावस्था म्हणजे समाधी होय. तशी स्थिती प्राप्त झाली म्हणजेच प्रकाश साठवला जातो आणि मगच जन्ममरणाचा फेरा चुकतो. यासाठी सतत नामाची धार चालू ठेवून साठवण केली पाहिजे. विभक्त नव्हे तो भक्त अशी समर्थांनी भक्ताची व्याख्या केली आहे. वासना भुक्त आहे तो भक्त कसला? अभुक्त अभोग्य असा असेल तरच तो भक्त म्हणता येईल. जीव व्यवस्थित वागला तरच तो ऐक्यात असतो. एरवी वासनेत ऐक्य मुळीच नाही. ऐक्य म्हणजे भगवंत आणि जीव यांचं अखंड अतूट ऐक्य. ते प्राप्त करून घ्यायचं तर अखंड त्याच्या नामाचं संकीर्तन हवं. तेच सगळ्यांनी करा आणि भगवत प्राप्ती करून घ्या. जानकी जीवन स्मरण जय जय राम.